दुपारनंतर महाराष्ट्रात वादळी पावसाला होणार सुरुवात. चक्रीवादळाचा महाराष्ट्रासह या जिल्ह्यांना बसणार मोठा फटका. महाराष्ट्रात पाऊस पडणार की कोणत्या स्वरूपात बसणार फटका, सविस्तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या वातावरणामध्ये सध्या चढ उतार पाहायला मिळाला. काही भागामध्ये उष्णतेच्या लाटी निर्माण झाल्या तरी काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसह मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटसह पाऊस पडला गेला. काही भागामध्ये ओढे, नदी नाले भरले गेले तर काही भागात विजांमुळे सध्या खूप मोठी हानी झाल्याचीही चर्चा आहे. त्याचप्रकारे महाराष्ट्रात आता आज देखील पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं नवीन चक्रीवादळ. हे नवीन चक्रीवादळाचा महाराष्ट्रावरती तसा जोरदार परिणाम होणार नसला तरीसुद्धा महाराष्ट्रावर वेगळ्या प्रकारे यावरती परिणाम होणार आहे. या चक्रीवादळाचा वेग साधारणतः 80 ते 120 ताशी किलोमीटर वेगाने हे चक्रीवादळ भारतीय भूपृष्ठाला धडकेल. हे स्वतःबरोबर खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प घेऊन आल्यामुळे या महाराष्ट्राच्या पूर्व किनारपट्टीवरील साधारणतः ओडिसा, पश्चिम बंगाल या भागात अतिवृष्टीची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. या वादळामुळे मोठी हानी देखील अपेक्षित आहे. तेव्हा किनारपट्टी भागामध्ये अतिदक्षतेचा इशारा हवामान विभागाने वर्तवला गेला आहे. पुढील 2 दिवसामध्ये याचा लँडफॉल हे भारताच्या किनारपट्टीवरती होईल असा इशारा सध्या हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे सध्या 27-28 तारखेपर्यंत महाराष्ट्रावरती याचा काय परिणाम होईल हे सुद्धा आपण जाणून घेऊया. 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रावरती सध्या उष्ण वाऱ्यांचा वेग वाढू शकतो, कारण की संपूर्ण वादळ उत्तर दिशेला, पूर्वोत्तर दिशेला गेल्यामुळे महाराष्ट्रावरून पाकिस्तानच्या दिशेने येणारे संपूर्ण वारे तिकडे जात आहेत. याचमुळे उष्णतेच्या लाटी महाराष्ट्रावर निर्माण होऊ शकतात. आज, उद्या आणि परवा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पुन्हा वादळी पाऊस अपेक्षित आहे. गेले 8 ते 10 दिवस महाराष्ट्रामध्ये पाऊस पडत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, संभाजीनगर या भागात पुन्हा पाऊस अपेक्षित आहे.